सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, आपण आज कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही कोणी सबस्क्राईब केले नसेल तर आपल्याला लाईव्ह बाजार कांदा बाजारभाव बघायला मिळणार नाही. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. नेवासा घोडेगाव आवक होती 25,052 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये, तर कमाल दर मिळाला 2800 रुपये. पिंपळगाव बसवंत आवक होती 15,000 क्विंटल, किमान दर मिळाला 950 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1750 रुपये, तर कमाल दर मिळाला 2932 रुपये. लासलगाव आवक होती 20,535 क्विंटल, किमान दर मिळाला 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये, तर कमाल दर मिळाला 2851 रुपये. येवला आवक होती 14,000 क्विंटल, किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये, तर कमाल दर मिळाला 2390 रुपये. जुन्नर नारायणगाव आवक होती 28 क्विंटल, किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये, तर कमाल दर मिळाला 3500 रुपये. अहमदनगर आवक होती 55,832 क्विंटल, किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1950 रुपये, तर कमाल दर मिळाला 3050 रुपये. बारामती आवक होती 407 क्विंटल, किमान दर मिळाला 750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2100 रुपये, तर कमाल दर मिळाला 3050 रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक होती 6210 क्विंटल, किमान दर मिळाला 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये, तर कमाल दर मिळाला 1900 रुपये. कोल्हापूर आवक होती 7750 रुपये, किमान दर मिळाला 100 रुपये.